आलो रे? चढता आणि उतरता क्रम, चढता आणि उतरता क्रम. या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, या ठिकाणी चढता क्रम आहे आणि या ठिकाणी उतरता क्रम आहे. आता चढता आणि उतरता काय क्रम आहे आपण समजून घेऊ. आता ह्या संख्या आहेत समजा, हे चार जण काय आहेत? संख्या दिल्या आपल्याला. आता यांच्या उंची सारख्या आहेत का? कमी जास्त आहेत, लहान मोठ्या आहेत का नाही? आता आपल्याला चढता क्रम लावायचा. काय लावायचा? चढता क्रम. चढता क्रमामध्ये काय करतो आपण? पहिल्यांदा कोण घेतो? सगळ्यात लहान, सगळ्यात लहान संख्या. आता याच्यातली लहान संख्या कोणती सगळ्यात? समर्थ सगळ्यात लहान संख्या. चल समर्थ इकडे ये तू. आला. बर, आता याच्यावर थोडीशी मोठी संख्या कोणती आहे? अनिकेत. बरोबर. आता याच्यावर थोडीशी मोठी संख्या, हा, त्याचं नाव सर्वेश आहे का नाही? त्याच्यावर थोडासा मोठा. आणि सगळ्यात उंच कोण आहे रे? आता हा काय झाला माहितीये का? हा झाला चढता क्रम. बघा चढता क्रम कसा असतो, खालून थोडासा मोठा, थोडासा मोठा आणि सगळ्यात मोठा. आलं आलं लक्षात? आपण टप्प्या टप्प्यात जातो. ही सगळ्यात छोटी पायरी, ही त्याच्याहून मोठी, ही त्याच्याहून मोठी आणि 4 नंबरची सगळ्यात उंच पायरी. कळलं का तुम्हाला चढता क्रम काय असतो आता? बरोबर आहे. पहिल्यांदा संख्या होत्या कळल्या, त्या कशा होत्या? मिसळलेल्या होत्या. कशा होत्या? मिसळलेल्या संख्या सारख्या. हे सुद्धा मिसळलेले होते, पण यांना काय केलं आपण आता? चढत्या क्रमात लावलं. कसं लावलं? चढत्या क्रमात. आता पहा, आपल्याला लावायचा आता उतरता क्रम. काय लावायचा? उतरता क्रम. आता कन्हैयाला तिथंच ठेवू. सगळ्यात उंच कोण आहे? कन्हैया आहे. आता त्याच्याहून लहान कोण आहे? तर उलटा क्रम लावायचा आता, उलटा क्रम हा. आणि याच्याहून सर्वेशहून लहान कोण आहे? अनिकेत आहे. आता अनिकेतून लहान कोण आहे? सगळ्यात लहान समर्थ आहे. तर हा कोणता क्रम होता आता? चढता. हा चढता नव्हता, हा कसा होता? उतरता क्रम. बघा हा काय आहे? उतरता क्रम. आणि हा काय आहे? चढता क्रम. हा काय आहे? उतरता क्रम. आणि हा काय आहे? चढता क्रम. आता चढत्या क्रमामध्ये सगळ्यात आधी छोटा येतो आणि उतरत्या क्रमामध्ये सगळ्यात खाली अगोदर कोण येतो? उंच येतो. आणि सगळ्यात शेवटी कोण येतो? लहान येतो. सर्वांना कळलं का? कळलं सर्वांना? चढता उतरता क्रम करता येईल का तुम्हाला आता? ठीक.